ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा हाथी घोडे तोप तलवारे फोस तो जंजीर पे झगड़ा राजा मेरा अबी सपे भारी है राजा को में हराया नहीं जाता जंगल में शेर का शिकार किया नहीं जाता अपनी बराबरी बराबरों वालों से ही की जाती है अरे बाप के साथ खेल खेला नहीं जाता यानंतर देशाच्या राजकारणातील हिमालय आणि महाराष्ट्राच्या राजकारणातील आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब बोलतात हात वर करायचा जोरदार टाळ्यांनी आदरणीय शरद واہ صاحب کیو شروط پر اگے 全38、ああ、87、88、88、88、88、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、ああ、88、88、88、あ、88、8、8、8、8、8、8、8、 आणि सरकारी विचारलं हा दिवस हा सव्वीसावा वर्धापन दिवस सव्वीस वर्षाच्या पूर्वी आपण एकच आलो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करायचा निर्णय घेतला जनतेचा पाठिंबा मिळाला आणि बोलत बोलत पक्षाला उभारी आली महाराष्ट्राच्या जनतेचं आपण जुनं आहे आपल्या दुःखावर फार थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा कारभार करण्याच्यासाठी राष्ट्रवादीच्या सरकारांना सामान्य जनतेनं संधी दिली कुणी उपमुख्यमंत्री झालं कुणी मंत्री झालं कुणी जिल्हा परिषद कुणी महानगरपालिका कुणी नगरपालिका विविध भागातील सत्तेची स्थानं सर्वसामान्य जनतेनं

प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक कार्यकर्त्याला संधी मिळाली मिळाल्यानंतर तोही कर्च दाखवू शकतो आणि राज्य चालू शकतो आणि ती जर मालिका मिळती तर अनेकांची नावं सांगायची ग्रंथाध्यक्ष आहेत अर्थमंत्री म्हणून दहा त्यांनी काम केलं अनिल बाबू आहेत जितेंद्र आवाज आहेत फौजिया ताई अनेकांची नावं या ठिकाणी घेतायची पण मला आठवण सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्या त्यात ह्यात नाही हे आजार होत आजार खातील सामान्य कुटुंबाचा मला असं की सांगली जिल्ह्यामध्ये एक दिशे होतो すずらんちはちゃこち。あいげんどんどんどんこはさみのぼり。いそくしきじきはこんなもりだ。あいや、さみがされ。せつなわあざるかち。いごぜんげさ。せつけちすそわきだ。 माझ्या लक्षात आलं की इथं कर्तृत्व आहे वेगळेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका होत्या त्यांना उभं सगळ्यांचे नियोजन झाले नंतर विधानसभेची संधी मिळाली तिथे प्रभावी आमदार म्हणून दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला की राष्ट्रवादी काँग्रेसपर्यंत सामान्य कुटुंबातल्या तरुणांना घेऊन सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठावादी पक्षाची तेव्हा सगळ्यांच्या कष्टावर ત્યાં સિંહ ત્યાં સૈચારિક સ્પષ્ટતા વળો અને આજ હા સવિસાવા દિન સાજરા કર છે કેન્દ્ર સરકાર મતદા ખાસદાર સુધા

हे त्या ठिकाणी दिसलं समाधान एका गोष्टीचं आहे की या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळवण्याच्या नंतर ने अनेक नेते असे ने घेतले की त्या निर्णयाचा परिणाम राज्यात सुद्धा झाला मला शिकतं सांगितलं महिला महिला सक्षमीकरण करत हा जो बाहेरगावच्या नंतर जो फसंग देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप हे जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी हे होत इथ काम करणार होत अभिमान असा दिसला की मोदींना संधी मिळाल्याच्या नंतर सैन्यामध्ये जनतेच्या मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनी सुद्धा करतो आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेली आहे आणि सफन्नास टक्के वगिनींना निवडून द्यायचे कर्तृत्वाचा वाटा हा फक्त खोशाकर असतो याचा माझा विश्वास आहे भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घरी निर्णय द्यायच्या आणि तो धरणास्पद निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम येत्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला करायचं सत्ता हातात असल्यानंतर अनेक गोष्टी ताफण दर्शक असतं शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून त्याची स्वच्छता करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांनी पक्षामध्ये काही संकट आली त्याची नाव उमेद नाही होता हा पक्ष उद्या नेण्याचं काम तुम्ही युवकांनी केलं पक्षामध्ये फुश करावी असं कधी असल्याला वाटत नव्हतं पण काही विजय विचाराच्या संबंधी आंतर झालं आणि त्यामुळे ही हुतवादी मी काही त्याच्या संबंधी अधिक भाषा करू इच्छित नाही पण जे राहिले ते राहिले ते राहिले ते विचार घेऊन होत जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले आणि मला समजतं की विश्वास आहे की उद्या निवडणुका होती त्यावेळेला शिक्षण बघायला मिळेल एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली जी माझ्या हातात सत्ता होती सत्ता गेली निवडणुका आल्या आणि काहीतरी फन्नास बाब आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या आत त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले बाकी सगळे फक्ष सुटू लागले जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वर इथे दिसतात त्यांचं नाव कमिकेशन कदम ते त्या ठिकाणी राहील ते सहा त्यामध्ये आमचा पक्ष सहा जणांचा राहतो आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या ही बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळं हुतीची चिंता करू नका कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका आपण एकसंड राहिलो आणि जनतेच्या वर्षी ती ही कायम ठेवली तर काही या नाही आपण या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचन हे या ठिकाणी ऐकलं तुम्ही त्यांच्या घरी गेलं का, का, का कुणी ते तुमच्याकडे येतील एका लहानशा घरात म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आणि असे अनेक लोक माझ्यामध्ये राष्ट्रवादीचा हा सेवा आहे हा अतिशय मौल्यवान सेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते संघ राहून विचारांना भू येतील सत्तावीच्या चिंता करू नका सत्ता अभावतील आणखी येण्याची <laughs> स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते एका बाजूला हवं दिशा बाजून देशाचंच हिता बघितलं आज दोन दिशेनं देशाचा विचार करावा लागेल राष्ट्रीय प्रश्न येतो त्या राष्ट्राच्या हितहासामध्ये राष्ट्रवादी कधी राजकारण आणत नाही आणि ज्याचा विनोख ठोप्रियाने केला

सरकारला आम्ही टीका नाही केली आम्ही सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांचं हल्ले होत असली तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर आणणार नाही आणि तेच काम आपल्या लोकांनी केलं आज गांधी यानं या सगळ्या प्रश्नांचा विचार करायला हवा सवन देशाचं शिर्स बघितलं आज नकाशा देशाचा निर्देश होत ठेवा काश्मीरच्या वर्षा भागात का चीन आहे तुम्ही खुलं गेलात तिथे पाकिस्तान आहे पुढे तुम्ही गेलात तर बांगलादेश आहे खाली गेलात तर श्रीलंका आहे सवन देशाच्या आजूबाजूचे देश आणि आपण म्हणजे भारत यांच्यामध्ये काय स्थिती आहे एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशातला लौकिक होता आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्मितीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन सुपे केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्या बरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश प्रधानमंत्री नाही पण फळ वेगळे पण अधिकार त्यांच्या हातात नाही आहे माझ्यान त्यांचे व्यक्तिगत संबंध ते ज्यावेळेला मंत्रिमंडळाशिवाय सत्तेत नव्हते ते या फुले शहराचे वाजावर आले होते आणखीन काही ठिकाणी आले होते असता असते देशाच्याबद्दल शेजाऱ्यांच्याबद्दल ते व्यस्त पण हा दोनला देश भारतानी त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मीस राहिला नाही आणि खाली सी राल तोही आमचा वीस आहे का नाही याची शंका यावी त्या ठिकाणचा चीनचा प्रभाव हा चिंताजनक आहे म्हणजे सवन देश आणि त्याच्या भोवतीचे सगळे देश आणि आमच्यामध्ये सुसंवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही आहे याचा अर्थ आहे देशाचं नेतृत्व करणारे घटक त्यांनी ही सुसंवादाची स्थिती जाणीव फुलक निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी लागते आम्ही या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह हा आहे राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्ष असतील एकच सीट बसून देशाच्या भल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूचन आम्ही दिल्लीच्या भाषेवर काम करत असतो आणि त्यामुळं हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फक्तची सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय घेण्याचा असा हा अर्थ काळ आहे देशातलं शेतकरी असेल कामगार असेल कधी चौक असेल आणि सामाजिक ऐक्य मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध जमाती विविध भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेलं पाहिजे हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे इच्छित बदलू शकेल पण ते बदलायला विचाराने आणि दुसरीतून काम करणाऱ्या राजकीय पक्षांची समतीची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दवीचे याबद्दलची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागत्यांनी पण काही घटक यांचा आत्मविश्वास धरून द्यायचा नाही समाजाचा एस असेल आदिवासी असेल शिविकास असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आम्ही कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाज करण राजकारण करणारा स्वच्छ पोहोचा तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती अभन निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इथून खुसा कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घालून काम करण्यात आनंद एका गोष्टीचा आहे म्हणजे की, की <laughs> संघटना

वाहन निर्णय घेत असताना प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन शेरी नवीन केले हे दिसलेल पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती देत माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा देऊया मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेले नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जीव शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करत आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असेल <laughs> करेल बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये Zilet dinlemesi, zilet ve cenneti ki, ya sakayla <Sessizlik> ispasa diyor. Yan yıldıka, kısa da daşa, ekseni de daşa, kaydı kaza vuruldu da daşa, yasa Ya zilet ve cenneti Ha da Hani sözü माझी खात्री आहे की आणखी एक मोठी नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल ही महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात आणखी काम आपल्याला करायचं हा त्या कार्यक्रमाचा सा सोळा संपल्यानंतर पुढचे तीन महिने सर्व लक्षात तुमच्या भागामध्ये या स्थानिक स्वराज्याच्या संस्था आहेत नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनीच्या जागेमध्ये कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभं राहिलेल्या मिली कशा फुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व करणारी राज्याची या ठिकाणी जी फळी आहे ती याच्यामध्ये किंवा सगळ्यांच्या फाशीची राहील आणि अफल 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私は、は、私たは、は、私